रुपये दहा वीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे तीनशे अकरा वीस तीस चाळीस एकावन्न कर दोन. चला ते दोन चवळी.
पन्नी करा, पन्नी जी एस, पन्नी जी एस, पन्नी जी एस.
चला दोन चवळी.
दोनशे मांडा.
दोनशे एकावन्न साठ सत्तर तीनशे अकरा सव्वा तीनशे तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी तीनशे ऐंशी कर दुरप.
तीनशे. सव्वा तीनशे. तीस. चाळीस. पंचावन्न. पंच्याहत्तर.
चला हे करा दहा रुपये वीस रुपये दुरप.
खाली जागे हो, खाली जागे
हे दोन आहे. चला एक चवळी.
नऊ मार्क.
चला एक बदला.
वीस रुपये भाऊ.
वीस रुपये तीस रुपये.
भाऊ.
चला तीन फरशी मालभारी.
तीनशे.
एकावन्न तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न तीनशे सत्तर रुपये कर एक दुरुप एक दोन जीएस.
जी एस. जी एस करा.
चला सहा दुधे.
शंभर.
शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये. चालेल का?
दो करो.
दोन दूर बाकी किती आहे? एकशे तीन तीन कर. चला भारी सुपर चवळी दोनशे रुपये दहा वीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे रुपये तीनशे रुपये कर रामेश्वर एक. चला हे किती हो काकडी? शेहेचाळीस माल भारी
मांडा एकशे अकरा.
एकशे पन्नास. चल विकास इकडे. एकशे पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर सचिन एकशे सत्तर करून दे.
हो, किती आहेत?
शेहेचाळीस. सचिन कुठे जाऊन चालेल ना.
दोन घेवडे.
आहे म्हणा पाचशे रुपये.
पाचशे आणि अकरा रुपये पंधरा वीस पंचवीस पाचशे तीस चाळीस एक बाकी पाचशे एक्केचाळीस.
सचिन का चार काकडी. एकवीस सव्वीस एकतीस पंचेचाळीस.
जी एस एस किती करा?
ए सचिन काकडी एक कर काकडी.
पाचशे एक्केचाळीस पंचेचाळीस
पंचेचाळीस.
एक बाकी ना.
एकच बाकी. पाचशे पंचेचाळीस.
ते काकडी चार आहे, तीन त्याला कर, एक मला कर.
साडेतीनशे रुपये कुठे?